पहिल्या प्रथम माझ्या शिवसेना प्रमुखांच्या हक्काच्या संभाजीनगरमध्ये आलोय आणि या भेटीच्या निमित्ताने जमलेल्या सर्व शिवसेना प्रमुखांच्या कट्टर कडवट लढवय्या आणि अस्सल शिवसैनिक बांधवानो बलिनेनो आणि मातानो पहिला प्रथम संभाजीनगर मध्ये आलो मुद्दामून आलोय जाणीवपूर्वक आलेलो आहे कारण जे गद्दार इकडनं दुर्दैवाने जिंकलेत त्यांना सांगायला आलोय की तुम्ही काल जिंकलेला जरी असलात तरी मी संभाजीनगर जिंकल्याशिवाय हटणार नाही संभाजीनगर मी जिंकणार म्हणजे जिंकणारच पण आपण एक विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मोदी सरकारचं उधळलेलं खेचर चारशे पार करणार होते त्यानं चाळीस वर्ण नऊ वरती आणलं आपण पण पन। या विजयामध्ये माझ्या हक्काचा संभाजीनगरचा खासदार नाही हे शल्य माझ्याप्रमाणे तुम्हालाही आणि आपल्याप्रमाणे शिवसेना प्रमुखानं सुद्धा झालं असणार अरे एस ते संभाजीनगर जिथे मराठवाड्याची राजधानी म्हणतो याच संभाजीनगर मध्ये हिंदुत्वाची भगव्याची बीज शिवसेना प्रमुखांनी रोवली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे मराठवाडा पादाक्रांत केला मराठवाड्यातले इतर सगळे भगव्याचे पायी असलेले खासदार निवडून आले पण हक्काची संभाजीनगरची जागा ही गमवावी लागली कारण मी काही असेल पण हार ही झालेली आहे आपण अति आत्मविश्वासाने लढलो का असेल कारण आपला उमेदवार चंद्रकांतजी खैरे अगदी कित्येक वर्ष तुमच्यासारखे हार हो पराभव हो जिंकलो तरी सुद्धा के शिवसेना आहे की शिवसेना भगवा आहे की भगवा दुसरं कोणताही पक्ष त्यांनी अवलंबला नाही लालूस आमिष त्यांनाही दाखवली गेली असतील पण तरी सुद्धा निष्ठेने राहिले आणि त्या निष्ठेचा आदर मी त्यांना यावेळेला उमेदवारी देऊन केला होता कारण निष्ठा शेवटी महत्वाची असते जीत होत असते निवडणुका येतात निवडणुका जातात पुन्हा निवडणुका येतात निवडणुकामध्ये हारलो म्हणजे आयुष्य संपत नाही पण लढण्याची जर का आपण हिंमत हारलो मात्र आयुष्य संपत मी लढणार आहे मी हिंमत हरणार नाही निवडणूक हरलो तरी पुन्हा जिंकेन या ईर्ष्याने मी आज संभाजीनगर मध्ये आलेलो आहे आणि काय झालं कसं झालं जरूर याचा विचार केला गेलाच पाहिजे कारण आता तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक येत आहेत कालची जी लढाई होती ती आपल्या देशाची संविधानाची आणि लोकशाहीची लढाई होती आणि ही विधानसभेची निवडणूक येणार आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई आहे या महाराष्ट्राची ओळख जगामध्ये काय म्हणून लिहिली जायला पाहिजे इतिहासात काय म्हणून लिहिली जायची पाहिजे ते ठरवणारी ही निवडणूक आहे महाराष्ट्र साधू संतांचा शिवप्रभूंचा वीरांचा मर्दांचा ही ओळख आपली अशीच ठेवणार की लाचार गद्दार आणि हरामखोरांचा महाराष्ट्र अशी ओळख होऊ देणार हे आपण ठरवायचं आहे आणि मी तर म्हणेन मी लाचारी हरामखोरी आणि गद्दारीचा महाराष्ट्र होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही प्राणपणाने लढेन पण माझ्या शिवरायाच्या भगव्याला कलंक लागू देणार नाही ही शपथ घेऊन मी मैदानात मा उतरलेलो आहे ज्या वेळेला या विधिमंडळाच्या अधिवेशनाला सुरुवात झाली पहिल्याच दिवशी मी म्हटलं होतं की हे गलती सरकार आहे आणि या गळती सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन आहे हे शेवटचं अधिवेशन याच्यानंतर निवडणुका आल्यानंतर हे आहे ते जुमलेबाज सरकार या गादीवरती पुन्हा दिसणार नाही ही शपथ आपण घेऊन या मैदानात उतरलं पाहिजे आहेत योजना खूप मांडल्या जात आहेत खास करून आता माता भगिनीना आपल्याकडे कसं मतदानासाठी आकर्षित करून घेता येईल या हा एक डाव टाकून ते मतदानाला आणि निवडणुकीला सामोरे जात आहे विनायक राऊत आता तुम्ही सांगत होता की आतापर्यंतच्या सगळ्या योजना अंबादास तुम्ही सांगत होता चंद्रकांतजी तुम्हाला माहिती गेले दहा वर्ष मोदी सरकार तिकडे सत्तेमध्ये मग साधा माझा तुम्हाला प्रश्न आहे की दहा वर्षामध्ये या सगळ्या योजना तुम्ही ज्या काही जाहीर केल्या होत्या त्यांनी त्यापैकी किती अंमलात तान आणल्या आणि जेव्हा ही शेतकऱ्यांची वीज बिल माफीची घोषणा केली माझं आज सुद्धा जाहीर मागणं आहे की नुसतं वीज बिल माफ करू नका शेतकऱ्यांची संपूर्ण थकबाकी आहे ती माफ करा आणि मग वीज बिल माफ करा आणि नाही जाहीर करा कि की थकबाकी तुम्ही वसूल करणार आहात म्हणून थकबाकीवरती बोला जे शेतकरी ज्यांचे वीज कनेक्शन तुम्ही आजपर्यंत कापत होता वीज बिल भरलं नाही कनेक्शन कापलं जातं आणि वीज बिल भर मग तुला कनेक्शन देतो आहेत ना असं मग आता ती जी काही थकबाकी आहे ती सुद्धा याच अधिवेशनात अजून एक आठवडा आहे जे सरकार म्हणून तिकडे बसलंय जुमलेबाज त्यांनी जाहीर करावं की वीज हो, बिल तर आम्ही माफ करतोच आहोत पण थकबाकी सकट वीज बिल माफ करतोय कारण हे काही काय अनुभव हे गेल्या काही वर्षात आपल्याला आलेले आहेत हेच ते संभाजीनगर साधारणतः किती साल असेल कल्पना नाही सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होते आणि शिवसेना प्रमुखांनी जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्या आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचं वीज बिल माफ करू ही घोषणा केली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाट उसळली सुशीलकुमार शिंदेनी काय केलं ताबडतोब वीज बिल माफीचं धोरणच जाहीर केलं निर्णय घेतला ऐन निवडणुकीच्या काळात शेतकऱ्याला शून्य रकमेची बिलं गेली निवडणुका झाल्या जी मूळ कल्पना मांडली त्या शिवसेनेचा पराभव झाला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार पुन्हा सत्तेवर आलं सुशील कुमार पदावरनं पाय उतार व्हावं लागलं विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर शून्य रकमेची वीज बिलं ही दीड दोन महिन्यात निवडणुकीनंतर दाम दुपटी यायला लागली हे हा अनुभव तुमचा आहे की नाही हे मला तुम्ही सांगा मग आता सुद्धा हेच चाललेलं आहे जे मी नेहमी सांगतो की योजनांचा सुकाळ योजनांचा अतिवृष्टी होते योजनांची पण अंमलबजावणीचा दुष्काळ आहे अनेक योजना या एवढ्यासाठी ते मांडतायत की यांचा पापाचा बुरखा जो तुम्ही जे आंबरस तुम्ही मांडलं ना हाती घेऊ मशाल रे पाप जाळू खुशाल रे अहो किती पाप जाळणार तुम्ही यांचा पापाचा घडा एवढा भडलाय की तो लपवण्यासाठी योजनांचा पांघरून त्याच्यावरती घालतात हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप या सरकारवरती आहे एवढी पापं तुम्ही करून घेत ठेवलेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतातच आहेत शेतकऱ्यांसाठी सुद्धा जी कर्जमुक्ती मी मुख्यमंत्री असताना केली होती आणि मी करून दाखवली होती कोणी न मागता मी करून दाखवली होती कदाचित तो राजकीय माझा मूर्खपणा असेल कारण राजकारणामध्ये द्यायचं काहीच नसतं नुसतं निवडणुका आल्यानंतर भुलवायचं असतं आणि निवडणुका झाल्या आपलं इच्छित साध्य झालं की पुन्हा येरे माझ्या मागल्या कोण तुम्ही काय करणार तुम्ही मोर्चे काढाल बसलेत पोलीस तुमच्या डोक्यामध्ये लाठ्या आणायला तुम्ही आणखीन करणार काय उपोषण करणार अरे उपस्थित तुम्ही आहातच आंदोलनाची तुमच्या पर्वा करणारच नाहीत ते पण निवडणुका आल्यानंतर आता सुद्धा ज्या काही योजना जाहीर करतायत या योजना केवळ आणि केवळ ह्या के निवडणुकीमध्ये यांची पापं लपवून जिंकण्यासाठी करतायत हे तुम्हाला जर कळलं नसेल तर मग मी म्हणेन तुमचं आमचं नाही तर महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे गे। गेल्या वेळेला एक मी समजू शकतो की मशालीचा प्रचार सुरू करायला आपला थोडा उशीर झाला कारण मशाली ही निशाणी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आपल्याला मिळाली कारण पहिल्या टप्प्यामध्ये आपला उमेदवार नव्हता दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा यवतमाळचं आपलं संजय देशमुख आणि बुलढाण्याचे नरेंद्र खेडकर यांना मशाल निशाणी मिळाली त्याच्यानंतर आपण मशाल निशाणीचा प्रचार सुरू केला आणि या गद्दारांनी काय केलं म्हणजे मी सगळ्यांना सांगतो जो खेळ आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही जे काही विजय मिळवला तर चोरून मिळवलेला विजय आहात तुम्ही माझा पक्ष चोरून त्या नावावरती तुम्ही विजय मिळवलेला आहात तुम्ही शिवसेना चोरलीत तुम्ही आमचं धनुष्यमान चोरलात अरे माझ्या वडिलांचा फोटो मी काढलेला फोटो लावून तुम्ही माझ्या वडिलांचा फोटो चोरून तुम्ही मतमागून विजयी झालेला अरे चोरट्यानो भामट्यानो तुमचा विजय हा खरा विजय नाहीये आपल्या बाबतीत जो खेळ केला तोच त्यांनी राष्ट्रवादीच्या बाबतीत केला पवार साहेबांचा सुद्धा राष्ट्रवादी पक्ष चोरून दुसऱ्याला दिला चिन्ह पण त्यांना दिलं आणि परत पवार साहेबांचा फोटो ते वापरायला लागले मग तुम्ही म्हणाल जसं पवार साहेबांनी कोर्टात जाऊन त्यांना बंदी केली तसं तुम्ही का नाही केलं तुम्हाला कोणी अडवलं होतं बरोबर आहे तुमचा प्रश्न पण महत्वाचा फरक आहे की आपल्या शिवसेना प्रमुखांचं नाव हिंदू हृदय सम्राटांचं नाव त्यांनी राष्ट्रपुरुषांच्या यादीत टाकले आपल्याला काय वाटलं होती काय प्रेम आहे मोरीबाबांचं प्रेम आलं म्हणून त्यांनी एका पुण्य पवित्र भावनेने शिवसेना प्रमुखांचं नाव यादीमध्ये टाकलं नाही तेव्हापासून यांची कपटकारस्थानं सुरू झाली होती आणि राष्ट्रपुरुषाच्या यादीत नाव टाकल्यानंतर त्यांचा त्यांच्या फोटोचा वापर कोणी करू शकतं जो मोदींनी स्वतः केला पवार साहेब आज आहेत आणि पवार साहेब जिकडे उभे राहतील तो पक्ष हे जनतेला कळत पण ग्रामीण भागात आणि शहरामध्ये सुद्धा हिंदू हृदय सम्राटांचा फोटो लावायचा खाली धनुष्यबाण लावायचं आणि बाळासाहेबांचं धनुष्यबाण म्हणून मतं मागून तुम्ही लोकांना फसवून निवडून आलेला आहात मग मला अभिमान आहे मी बाळासाहेबांचे संस्कार घेऊन तुम्ही चोरलेलं धनुष्यमान घेऊन सुद्धा मी मशाल घेऊन तुमच्या समोर जे काही लढाई आहे ती लढून दाखवलेली आहे आणि जिंकून दाखवलेली आहे आता आपल्याला कोणी थांबवू शकत नाही कारण अनेकांना हा प्रश्न होता आणि मला सुद्धा काही जणांनी सांगितलं शहरी लोकांनी सांगितलं अगदी हिंदी भाषिक अमराठी लोकांनी सांगितलं उद्धवजी हम तो आपको वोट देना चाहते थे लेकिन क्या करे गलती से बो एंड एरो का बटन दबाया मग त्यांना अरे बो येणार होता नाही आता यांची मशाल आहे आता हा संभ्रम दूर झालेला आहे आता मशाल आणि मशाल मशाल घेऊन गावागावात जा आणि जिथे जिथे यांचे पाप असेल जिथे यांचा अन्याय असेल तो अशी मत जागृती तुम्ही करा की त्या मतांच्या माध्यमातून हे सरकार आणि यांची पापं ही खुशाल जाळून टाका तुम्ही निवडणुकीत यांची पाप जाळून टाका पण हा संभाजीनगर हा जिल्हा आहे आता सुद्धा इकडे काही गुंठेवारीचे प्रश्न घेऊन बोर्ड घेऊन लोक उभी आहेत पण मी मुख्यमंत्री असताना शहरातला गुंठेवारीचा प्रश्न सोडवला होता की नव्हता हे सांगा समांतर या वाहिनीचा प्रश्न सोडवला होता की नव्हता रस्त्याची कामं केली होती की नव्हती उद्याना सुद्धा आपण करत होतो की नव्हतो मग ही सगळी कामं करून सुद्धा काय आपण कुठे कमी पडलो हा माझा प्रश्न जसा तुम्हाला आहे तसा तुम्ही जनतेला विचारा जा घराघरात जा जे तुम्ही आता आम्हालाच सांगत होता आपल्याकडे बिएलं पाहिजेत बियेलो पाहिजे मला पहिला गटप्रमुख पाहिजे जो मतदान यादीला एक कोणतरी जबाबदार माणूस आहे आणि त्याला माहिती आहे की ही सगळी वस्ती ही माझ्याच्या माझ्या संपर्कात आहे मी त्याला सांगतो घराघरात जा आणि हात जोडून विचारो दादा ताई माई मावशी आमचं काय चुकलं सांगा काय आमचा पराभव झाला असं कोणतं पाप आमच्याकडनं घडलं अगदी जे शिवसेना प्रमुखांनी वचन दिलं होतं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करणं हे मी माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये मी केलेलं आहे आणि अजूनही दोन वर्ष होत आली या सरकारला दोन वर्ष झाली विमानतळावरती उतरल्यानंतर सुद्धा त्या विमानतळाचं नाव औरंगाबाद आउर, विमानतळ आहे तो ठराव आम्ही कधीच मंजूर केला होता छत्रपती संभाजी महाराज विमानतळ का बदलला नाही तुम्ही आम्ही केलेल्या कामाची श्रेय तुम्हाला घेताना लाज वाटत नाही मी या शहराचं आणि या जिल्ह्याचं नामकरण केलेलं आहे जिल्ह्याचं नामकरण अजून झालेलं नाही अजूनही लोकसभा मतदारसंघाचं नामांतर झालेलं नाही अजूनही त्या यादीत या, या मतदारसंघाचं नाव मला वाटतं औरंगाबाद असंच ठेवलेलं हो आहे मग केलंत काय के तुम्ही दोन वर्ष संपूर्णपणे थापा मारायच्या आणि पुढे जायचं आता सुद्धा ही सगळी पापं मी बोललो ना तुम्हाला योजना योजना एवढ्या टाकायच्या ठीक आहे ना महिलांसाठी योजना आणल्या मी त्याचं स्वागत करतो जरूर महिलांसाठी तुम्ही योजना आणा पण माझ्या युवकांसाठी योजना काय आहेत आज सुद्धा जे शेतकरी आत्महत्या करा करतायत करावी लागते त्या घरातल्या वंशाचा दिवा विजल्यानंतर तुमची जी काही योजना आहे ती योजना त्याच्यामध्ये तो गेलेला दिवा विजलेला दिवा पुन्हा पेटवू शकणार आहे बेकारांच्या तांडेच्या तांडे, तांडे रस्त्याने फिरतायत रोजीरोटीचा पत्ता नाही महाराष्ट्रातले उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन जात आहे गुजरातला घेऊन गेले तरी देखील आमच्या डोळ्या देखत माझ्या महाराष्ट्राचं असं सगळी वाताहत होत असताना आम्ही मोदी गॅरंटी सुद्धा आम्ही धुडकावून लावली यांच्या गद्दारांच्या गॅरंटीला आपण बळी पडणार आहोत आता परदेशात एमबीबीएस शिका आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटी लाईट बाळीवेस सोलापूर